वेळोवेळी मागणी करतोय की बाबा इथे गटरची व्यवस्था करून द्या, सांडपाणी विल्हेवाट व्यवस्थित लावा, तसंच अंतर्गत रस्ते स्वच्छ करून द्या. तिथला रोगराईचा जो प्रश्न निर्माण होणार आहे या अस्वच्छतेमुळे तो कुठेतरी क्लिअर झाला पाहिजे, यासाठी त्यांच्या मागे लागलोय. परंतु विद्यमान ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत हे स्वतः कुठलीही ठोस भूमिका घेत नाही. काही लोकांनी तेथील रस्त्यावरती कमी जास्त प्रमाणात अतिक्रमण केलंय, त्यामुळं मूळचा जो गावठाणातला मंजूर लेआउट प्रमाणाचा जो नकाशातील रस्ता आहे वीस फूट रुंदीचा, तो अस्तित्वात राहिलेला नाही. त्यामुळे त्यांचं सांडपाणी जाण्या येण्याच्या आमच्या सर्वसामान्य लोकांच्या रस्त्यावरती येतंय आणि त्याच सांडपाण्यातून माझ्या मुलासह छोटी छोटी मुलं त्यातूनच ये जा करते. प्रत्येकाच्या घरोघरी आजारी लोकांचं प्रमाण जास्त आहे, पावसाळ्यात तर हे प्रमाण अतिशय जास्त असतंय. असं असताना आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय, परंतु ग्रामपंचायतीचे सरपंच हे या बाबतीत पूर्णपणे दुर्लक्ष करते. का तर त्यांचं स्वतःच गाव लेवलला अतिक्रमण आहे, ते त्यांना काढायला लागू नये हा त्यामागचा मेन उद्देश आहे. आणि त्याविषयीची मी जी
सरपंच, विद्यमान
आता या दरम्यानच्या अनुषंगानं मी वेळोवेळी ग्रामपंचायत सरपंचांच्याकडे ग्रामपंचायत लेवलला पाठपुरावा करत असताना दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या ग्रामसभेमध्ये मी जाहीरपणे सरपंचांना व तेथील उपस्थित ग्रामस्थांना सांगितलं की जर तुम्ही सव्वीस जानेवारी पूर्वी जर हे सांडपाणी विल्हेवाट लावून जर व्यवस्था नाही करून दिली आम्हाला तर मला आत्मदहन करावं लागेल आणि त्याची व्यवस्था तुमची जबाबदारी राहील, ह्याची खबर तुम्ही नोंद घ्यावी असं सांगून सुद्धा त्याच्यानंतर मी गावच्या तंटामुक्ती अध्यक्षांना सांगितलं, सोसायटी संचालक चेअरमन यांना सांगितलं, कुणीही माझी गंभीर दखल घेतलेली नाही. परवा आठ जानेवारीच्या ग्रामसभेत पण मी बोललो तरी दखल घेतली नाही. म्हणून मी नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महामहिम राज्यपाल सो मुख्यमंत्री maharashtra राज्य, उपमुख्यमंत्री maharashtra राज्य, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे की सहकुटुंब सहपरिवार मी दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आत्मदहन करणार आहे, त्यासाठी मला परवानगी तुम्ही द्यावी.
सरपंच
नाही तरी पण मला ठोस भूमिका जी मी जाहीर केली त्याप्रमाणे मला कार्यरत व्हावं लागेल. जाणून बुजून सरपंच आता असं करते.
फक्त
सरपंचांच्या बरोबर बॉडीला काही विषय माहित आहेत, बॉडीतल्या काही सदस्यांना ह्यातली काही कल्पनाच नाही, कारण बॉडीला ते विश्वासात घेऊन. पण सरपंचांच्या जोडीला गावातील इतर माजी पदाधिकारी आणि हो हो मी ठाम आहे, कारण मी इतका आता कंटाळलोय. कारण मी ज्या वेळेला हे प्रकरण ग्रामपंचायत लेवलला सुरुवात केली त्याची पार्श्वभूमी अशी आहे की माझी कन्या त्यावेळी दोन अडीच वर्षाची होती आणि ती दोन अडीच वर्षाची कन्या असल्यापासून मी याचा पाठपुरावा करतोय ग्रामपंचायतीला की बाबा नो माझं बालपण तिथं ह्या घाणीत गेलेलं आहे, ह्या रोजच्या दैनंदिन खराब जागेत गेलेलं आहे. मा
तुमची कन्या दोन वर्ष.